बाप रे बाप, एवढ्या कमेंट्स, काय काय उत्तरं देऊ आणि कोणाकोणाचे उत्तरं देऊ समजत नाही आहे. तर तरीही मी माझा प्रयत्न करते तुमच्या कमेंट्सचं उत्तर देण्याचा, तरी पण मला वाटत नाही प्रत्येकीचं समाधान होत असेल माझ्या उत्तराने. त्यामुळे मग मी ना एक सोल्युशन काढले. मी ना उद्या तीन वाजता लाईव्हला येऊन जाईल आणि तुम्ही पण सर्वजण लाईव्हला या आणि तुमचे जेवढे काही प्रश्न असतील ते त्या लाईव्हमध्ये तुम्ही मला विचारू शकता. About O H P sheet म्हणा किंवा रांगोळी म्हणा किंवा ब्रश, म्हणजे मी बरंचसं सगळं तुम्हाला डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. पण काही ज्या माझ्या ताई आहेत त्यांना अजूनही ते समजत नाही आहे काही गोष्टी की ह्या पेपरला काय म्हणायचं. कारण काय होतं, एखादा व्हिडिओ तुम्ही बघता आणि मग कन्फ्यूज होऊन जातं की हे कसं काय गडे, हे कुठ, हे काय आहे हे प्लास्टिकचं. तरी मी शेअर केलेलं आहे, तरीही मी तुमच्यासाठी उद्या लाईव्ह येईल आणि तुम्हाला ज्या काही तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही तुमच्या ज्या काही शं शंका असतील त्या तुम्ही मला त्या लाईव्हमध्ये विचारू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही विचारा मला त्यामध्ये. पण लाईव्हला आल्याच्या नंतरच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होईल. आणि मी सुद्धा तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या प्रत्येकीचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतेच, पण प्रत्येकीला मला असं वाटत नाही की समाधानकारक उत्तर मिळत मिळत असेल. त्यामध्ये आपण रांगोळी कशी तयार करायची ते देखील शिकणार आहोत आणि तुमच्या ज्या काही रांगोळीबद्दल क्वेश्चन आहेत तेही तुम्ही मला विचारू शकता. किंवा प्रिंट पण बऱ्याच जणींना ना प्रिंट पाहिजेत आणि बऱ्याच ताईंची अशी रिक्वेस्ट असते की आम्हाला त्या प्रिंटचं लिंक द्या किंवा तुम्ही ही प्रिंट कुठून काढली, तुम्ही प्रिंट कशी मिळवली, आम्हाला प्रिंट मिळत नाही आहे. मी बऱ्याच ताईंना उत्तरं देखील दिली की गुगलवर सर्च करा, तुम्हाला गुगलवर त्या मिळून जातील, पण बऱ्याच जणींना मिळत नाही I think. पण मी खरंच सांगते, मी हे गुगलवरूनच घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला मिळत नाही आहे गुगलवर तर उद्या मी तुमचं तेही जो डाऊट आहे तो सुद्धा क्लिअर करेल. आणि तुमच्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्ही सगळ्या तुमच्या बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना देखील सांगा, त्यांनासुद्धा लाईव्ह जॉईन करायला सांगा. म्हणजे त्यांचंही जर आता गौरी गणपती येत आहे, तुम्हाला माहिती आहे आता गौरी गणपती सा साठी आपण ज्या काही डिझाईन्स आहेत त्या आपण तयार करून ठेवू शकतो. म्हणजे घाई गडबडीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला होत नाही. आता थोडासा वेळ आहे, तेवढ्या वेळामध्ये तुम्ही सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तयार करून ठेवा. आणि मोस्ट ट्रेंडिंग जे आहे ती की आपल्या गौरीच्या पावलांची डिझाईन, ती देखील मी उद्या तुम्हाला लाईव्हला दाखवून देईल. तुम्हीसुद्धा. आणि जर तुम्हाला प्रिंट पाहिजे असेल ना तर मी कम्युनिटी पोस्टमध्ये त्या ज्या डिझाईन्स आहेत त्या टॅग करून ठेवते. तुम्ही काय करा, तिथं जा आणि स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि प्रिंट तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे ना त्या साईजमध्ये ते कॅफेवाले जे काका वगैरे असतात ते तुम्हाला चांगल्या प्रकारे ते प्रिंट काढून देतात. जेवढ्या मोठ्या साईजमध्ये पाहिजे तेवढ्या मोठ्या साईजमध्ये ते काढून देत असतात. कधी कधी काय होतं, आपण काढतो प्रिंट छोटी निघते, पण मग तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला मोठी पाहिजे तर ते सुद्धा ते देतील. तर चला मग आपण उद्या भेटूया. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही करून ठेवा. नक्कीच उद्या आपण तीन वाजता भेटणार आहोत. Thank you.